तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राज्य निवडणूक आयोगाने नगरपरिषद व नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून त्या अनुषंगाने राज जिल्ह्यातील राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना माहिती देण्यासाठी सहा नोव्हेंबर रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी त्यांच्या कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी सुधीर खांदे, निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, उपजिल्हाधिकारी निवडणूक सुहासिनी गोणेवार, मुख्य वित्त व लेखाधिकारी प्रकाश राठोड, जिल्हा सह आयुक्त पेंटे व भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, रिपाई, राष्ट्रवादी काँग्रेस, शप, शिवसेना, उबाठा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आदी पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी यावेळी उपस्थितांना निवडणूक कार्यक्रमाची माहिती देऊन निवडणूक प्रक्रियेची ही संपूर्ण माहिती संभाव्य उमेदवार व नागरिकांपर्यंत पोहोचवावी, त्याचसोबत मतदार याद्या, निवडणूक आयोगाचे आदेश, सूचनेबाबतची माहिती पुस्तिका जिल्हा प्रशासनाच्या संकेतस्थळावर आणि राज्य निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून निवडणूक नियमांचे पालन करून निवडणूक प्रक्रिया पार पाडावी असे आवाहन त्यांनी राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना केले. M C N news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.
प्रमाणित करून प्रसिद्ध करण्यात आल्याचा दिनांक होता एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. त्यानंतर आता आज दिनांक सहा नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी म्हणजे आमच्या कार्यालयाकडून सविस्तरपणे सर्वत्र आपण निवडणूक कार्यक्रम जारी आपण ते केलेला आहे. नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्यासाठी उपलब्ध असणार आहे. तो कालावधी म्हणजे दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आणि त्यामध्ये विशेषतः सतरा तारखेला दुपारी दोन वाजेपर्यंत वेबसाईटवरती भरावं लागेल. नेहमी जे काय आपण मॅन्युअली जे काही सादर करण्याची पद्धती होती फॉर्म भरण्याची, तर ते यावेळेला ऑनलाईन स्वरूपात पहिल्यांदा त्याचं ते भरायचं आहे. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती जाऊन त्याची प्रिंट काढून उमेदवारांनी तीन वाजेपर्यंत सतरा तारखेला तो अर्ज नामनिर्देशन पत्र सादर करायचा आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी आणि वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी ही दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. नामनिर्देशन मागे घेण्याचा अंतिम दिनांक जिथे अपील नसेल त्या ठिकाणी एकोणीस नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये मागे घेता येईल आणि जर का अपील असल्यास त्याच्यामध्ये एकवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ते पूर्ण करण्यात येईल. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा जो काही दिनांक आहे तो सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असा राहणार आहे.
मतदानाचा जो काय आहे दिनांक तो दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाचा हक्क नागरिकांना बजावता येणार आहे. मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा जो काही दिनांक आहे तो तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून निकाल आपल्याला हे करणं, मतमोजणी करून निकाल जाहीर करण्यात.